नमस्कार, मी प्रमिला, तुमचे सर्वांचे माझ्या टॉप शिलाई क्लासमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण तीन हजाराच्या चंद्रकोर पैठणीवरचा अतिशय सुंदर असा डिझाईनचा ब्लाऊज बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. एकाच व्हिडिओमध्ये तुम्हाला मागची डिझाईन, फुगा बाही आहे, प्रिन्स कट ब्लाऊज कसा शिवायचा झटपट कमी वेळेत परफेक्ट मापासोबत एकाच व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला मिळणार आहे. साईज आहे चौतीस. तर या ठिकाणी घडी आपल्याला बघा साडेआठ, त्यामध्ये मी तेराची घडी घेत आहे, थोडंसं एक्स्ट्राच ठेवलेलं आहे, नंतर आपण ते कट करणार आहोत. त्यानंतर उंची आपली जी आहे त्या साडेतेरा आहे, एक इंच मिळून साडेचौदा घडी करायची. त्यानंतर एक इंच आपल्याला पुढे जास्त घ्यायचं आहे. तर दरवेळेस आपण घडी अडीचच इंचाने वाढवतो, पण ह्यावेळेस मी जास्त तीन ते चार इंचाने वाढवलेली आहे, कारण कधी कधी मार्जिन कमी राहते आणि प्रिन्स कट चांगला असा काही वेळेस माझा फुगतो, पण काहींचं काय होतं फुगत नाही, चपटा होतं, त्यामुळे थोडंसं अंतर वाढवलेलं आहे. शोल्डर सव्वा दोन सव्वा पाच या ठिकाणी घेतलेला आहे. मोंढा घेतलेला आहे साडेपाच इंचाचा, चौकोन करायचा आहे दोन दोन इंचावर खुणा करून चौकोनपासून अर्धा अर्ध्याचे पुढे पाऊन मोंढ्याचे आकार या ठिकाणी देऊन घ्यायचे. त्यानंतर पुढील गळा आहे सात इंचाचा, चौकोन करायचा आहे, अर्धा गोलाकार या ठिकाणी आपल्याला देऊन घ्यायचा आहे. त्यानंतर सेंटर बघा, इथे आपण किती घेणार आहोत चार, आणि जी उंची आहे बघा टक्स पॉईंटची साडेदहा घेतली, शोल्डरपासून खाली सरळ लाईन घेतली, एक इंच पुढे तिरकी लाईन दिली आणि इथे दीड इंच घेतले, वरती दीड इंच आणि प्रिन्स कटचा आकार देऊन घ्यायचा आहे. हा आकार पण खूप सुंदर बसतो, म्हणजे आहे तेच आहे आपलं, फक्त घडीत आपण थोडासा बदल केलेला आहे. आता इथे बघा साडेआठमध्ये एक म्हणजे साडेनऊ इंच होईल आणि आपण पुढे दोन ते अडीच इंच ठेवायचं आहे मार्जिनसाठी.
इंच मिळून.
आता इथे किती साडेचार घेतले, इथे किती तीन, तीन आणि साडेचार म्हणजे किती साडेसात झाले बरोबर. थोडंसं वाढव ठेवूया, म्हणजे आपलं कमर जेवढं असेल तेवढं घ्यायचं मोजून आणि त्याच्या पुढे दोन ते अडीच इंच आपल्याला एक्स्ट्रा ठेवायचं. मी दोन इंच ठेवले दोन्ही दोन्ही बाजूला. पलटी करायचं आहे सव्वा दोनवर पुन्हा या ठिकाणी आपल्याला बंद बाजू कोण खून करून नऊचा गळा घ्यायचा आहे. आता तुमच्या याच्यानुसार गळा राहील, काहींना कमी आवडतो काहींना जास्त आवडतो. चौकोन करायचा आहे आणि गळ्याचा आकार या ठिकाणी देऊन घ्यायचा आहे. मटका म्हटलं की छान वाटतो. चौकोनच्या बाहेर अर्धा आहे आणि परत आतमध्ये पण थोडंसं अर्ध्याला कमी आहे. तर अशा प्रकारे इथे बघा आता सातमध्ये एक इंच मिळून आठ, पुढे दोन इंचचं आपण खून करून घेतली, म्हणजे आपल्याला तेवढी मार्जिन हवी आहे. पहिला आकार कट करून घेतला, त्यानंतर गळा इथून कट करायचा आहे. एकच पदर उचलला आहे म्हणजे कपड्याचं एक बाजू उचलायचं आहे आणि कट करायचं आहे. शोल्डर मधोमध कट करून घेतले, दोन्ही पार्ट बाजूला करायचे. आता मोंढ्याचा आकार कट करून घेतला, पुढच्या बाजूचा मधोमध इथे पण कट करून घ्यायचा. तिथे कट करणार आहोत आपण. बघा आपली दरवेळेस काय पद्धत असते, आपण शिलाई करतो लास्टला कट करतो, तसंही करू शकता आणि असंही तुम्ही करू शकता. आता इथे आपण जो मागचा भाग आहे तो कट करून घ्यायचा आहे.
आता इथे बघा आपण खून केलेली आहे बरोबर, इथे किती साडेआठ आणि एवढी आपली मार्जिंग राहील. अशा पद्धतीने एवढा जो पार्ट आहे तो कट करायचा आहे. तर या ठिकाणी आपला पुढील आणि मागील भाग झालेला आहे. आता आपल्याला बाहीचा भाग कट करायचा आहे. माझी फुगा बाही आहे तर मला साडेआठ इंचाचीच उंची म्हणजे साडेदहाची घडी जर असेल, लक्षात घ्या, साडेदहाची उंची असेल बाहीची तर साडेआठ इंचाचाच कपडा तुम्हाला घ्यायचा आहे. आणि ते चार पदरी आपण घडी घेतली साडेआठ इंचाचा. आणि बघा जेवढी आपण साधीच बाही कट करणार आहोत, छातीचा चौथा भाग किती साडेआठ इंच, इथे साडेआठ इंचाची आपल्याला घडी घ्यायची. बघा साडेआठ इंचाची घडी घ्यायची, तुम्ही नऊची पण घेऊ शकता. साडेआठमधून किती वजा केले अडीच इंच, तिरकी लाईन दिली, सहावरती खून केली साईडला दोन इंच, मधोमध पाऊण इंच. आणि जो आकार आहे तो आपण कट नाही करणार, तसाच ठेवणार आहोत. वरची बाजू कट करून घेतली. साडेआठमधून किती अडीच इंच वजा करून कडेला सहा, तिरकी लाईन दोन इंच, मधोमध पाऊण इंच आणि बाहीचा आकार द्यायचा आहे. बस एवढंच करायचं. आता साडेचार इंचाचा आपण कपडा कट करून घेतला सरळ पट्टीमध्ये. आता काट तर छोटा आहे, मग काय वरती थोडंसं खाली थोडंसं आपण हा या पद्धतीने सोडणार आहोत कपडा. त्यामुळे थोडासा काट कट करत असताना कमी असेल तर वरती थोडंसं जास्त कट करा. आता जो भाग आहे कोणता मागचा पुढील भाग तो आपण कपड्यावरती ठेवायचा आहे आणि जसा आपण अस्तरवरती कट केला आहे तसाच तो या ठिकाणी आपल्याला कट करून घ्यायचा आहे. अगदी सोप्या पद्धतीमध्ये हा ब्लाऊज बनला जातो. अगदी कमी वेळेमध्ये अवघ्या तीस ते पस्तीस मिनिटांमध्ये तुमचा डिझाईनचा ब्लाऊज तयार होतो. तर इथे आता आपण थोडंसं फास्ट केल्यामुळे वीस मिनिटाचा हा व्हिडिओ तयार आहे, पण तुम्ही नक्की ट्राय करून बघा, खूप फास्ट होतो आणि एकदम सोपी पद्धत आहे. तर आपण आता हे पार्ट कट केलेले आहे म्हणजे जोडण्यास आपल्याला सोपं जाईल. कधी कधी काय होतं कट न करता नंतर आपण कट करतो, तेही सोपी पद्धत आहे. असंही तुम्ही करू शकता आणि तसंही तुम्ही करू शकता. आता इथे आपण हे प्रत्येक पार्ट या ठिकाणी आपण कट करून घेतले. आता बाहीला कपडा लागणार आहे थोडासा जास्त आपल्याला. आपण काय केलं होतं अस्तर व कटिंग केली, पण आपल्याला कपड्यावरती क जो ब्लाऊज पीसचा कपडा आहे तो आपल्याला जास्त लागणार आहे. तर आता इथे आपल्याला साडेआठचा कपडा आपण कट केलेला आहे साडेआठचा, तर तुम्ही नऊचा पण वरती ठेवू शकता अर्धा इंच जास्त, किंवा मग तुम्हाला थोडासा कपडा जास्त असेल तर तेवढाही तुम्ही या ठिकाणी ठेवू शकता. तर बघा कडेचा जो भाग आहे सगळा या ठिकाणी मी घेतलेला आहे अशा पद्धतीने आणि सरळ लाईनमध्ये हा कट करून घ्यायचा आहे. आता आपण थोडंसं वाढावं असेल तर काय हरकत नाही, तसंच ठेवूया. आता इथे शिलाई करून घेतली मी मागच्या भागाला आणि इथे कॅनव्हास पेपर घेतला आहे. बंद बाजू बंद बाजूकडूनच ठेवायची आणि जसा गळ्याचा आकार आहे त्या आकारानुसार आपण या ठिकाणी तो आखून घ्यायचा आहे. ठीक आहे, असा आखून घेतला. कडेला एक इंचाचं अंतर ठेवायचं आहे आणि या ठिकाणी आपल्याला तो आकार पुन्हा तसाच कॅनव्हास पेपरवरती आखून घ्यायचा आहे.
आता तो कट करून घेऊया. इथे आपण काय करू शकतो, इथे आपण जी कॅनव्हास पेपरचा भाग आहे कट केलेला तो आपण आतल्याही बाजूला दुमडू शकतो जर सिंपल गळा हवा असेल. आता मला इथे साडीचा कपडाच म्हणजे ब्लाऊज पीसचाच कपडा घ्यायचा होता, तुम्ही ते साडीचा कपडा पण वापरू शकता. तर इथे मी काय केलं आहे, जसा कपडा आहे बघा तसंच कॅनव्हास पेपर त्यावरती ठेवायचे आणि शिलाई करायची. पण कपडा आपला कमी होता त्यामुळे आपण जोड दिला. तुमच्याकडे जर सलग कपडा असेल तरी अतिशय छान. आता इथे आपण शिलाई करणार आहोत गळ्याच्या बाजूला, कडेच्याही बाजूला आपण या ठिकाणी शिलाई करून घेतली. शिलाई झाल्यानंतर आतला जो कपडा आहे तो कट करायचा आहे आणि बाहेरचाही कपडा आपल्याला या ठिकाणी कट करायचा आहे. बघा अशा पद्धतीने थोडंसं दुमडायचं या ठिकाणी आणि गळ्याच्या अनुसार या ठिकाणी आपण शिलाई करणार आहोत. थोडं थोडं दुमडायचं, खूप जास्त पण नाही दुमडायचं, कारण मग काय होतं कधी कधी आपला जो दुमडलेला भाग आहे तो कमी जास्त होऊन जातो, एकसारखा दुमडत नाही, त्यामुळे एकसारखा दुमडत चला. अशा पद्धतीने या ठिकाणी आपला बघा गळा तयार झालेला आहे. आता आतली बाजू पकडायची अस्तरवाली, त्यावरती हा भाग ठेवायचा आहे आणि जसा गळ्याचा आकार आहे त्या आकारानुसार आपण या ठिकाणी शिलाई करून घ्यायची. तर शिलाई करत असताना खूप फास्ट नका करू, म्हणजे गळ्याचा जो आकार आहे ना तो चुकला जातो, त्यामुळे हळूहळूच करा, व्यवस्थित करा. या पद्धतीने आता आपण शिलाई केली. त्यानंतर इथे आपण देणार आहोत तिरकी कातर. तिरकी कातर फक्त शिलाईवर नका येऊन देऊ, साईडनीच असू द्या. आता शिलाई झाल्यानंतर थोडासा कपडा पुन्हा या ठिकाणी आपण कट करायचा आहे, खूप जास्त नाही करायचा, एकदम थोडासाच करायचा आहे या पद्धतीने. ठीक आहे. आता आपल्याला सुईच्या बाजूने काय करायचं आहे, पट्टी घ्यायची सुईच्या बाजूने आणि एकदम प्लेन करून त्यावरती शिलाई करायची. तर तुम्ही म्हणाल आता एकच कलर का दिसतोय, कारण काही उपयोग आहे मग त्याचा, पण याच्यामध्ये आपण डिझाईन बनवणार आहोत, त्यामुळे आपण ही पट्टी ब्लाऊज पीसच्या कपड्याचीच बनवली, म्हणजे जेणेकरून आपली जी डिझाईन आहे ती खूप छान या ठिकाणी होईल. आता बघा डिझाईनसाठी मी कपडा कोणता घेतला होता, साडीतला कपडा घेतला होता. तर आपल्याला इथे किती इंचाचा घ्यायचा, पाच ते सहा इंचाचा तुम्ही घेऊ शकता. आणि मी अडीच अडीच इंचाचा इथे बॉक्स करणार आहे, म्हणजे चौकोन करणार आहे. सगळे चौकोन अडीच अडीच इंचाचे. तुम्हाला तीन इंच घ्यायचं असेल तीन इंचा घेऊ शकता, पण तीन इंच खूप मोठा होतो, अडीच अडीच इंचाचा घेतला. फक्त बघा त्रिकोण केलाय आणि कपडा जवळ घ्यायचा आहे. सुंदर या ठिकाणी असं हे फूल तयार होतं. मध्ये तुम्ही मणी लावू शकता खूप छान, किंवा प्लेन तुम्हाला ठेवायचं तर तुम्ही प्लेन पण या ठिकाणी ठेवू शकता.
तर बघू शकता तुम्ही किती छान ही डिझाईन आपली या ठिकाणी बनवू राहिली. तुम्ही या ठिकाणी क्रॉस कलरमध्ये एक कलरमध्ये पण बनवू शकता. सर्व डिझाईन आपली तयार झालेली आहे. थोडं थोडं आपण एकसारखं कट करून घ्यायचं आहे. आता जोडताना कसं जोडायचं बघा, जी पट्टी आपण तयार केलेली आहे तिच्यामध्ये ही डिझाईन आतमध्ये ठेवायची आणि त्यानंतर एकसारखीच डिझाय डिझाईन जी आहे ती दिसेल अशा पद्धतीने आपण या ठिकाणी शिलाई करून घ्यायची. बघू शकता मस्तच ही डिझाईन आपली तयार झालेली आहे आणि सर्व डिझाईन आपल्याला ह्याच पद्धतीने कडेपर्यंत जोडून घ्यायचे आहे. डिझाईन आपली लावून झाल्यानंतर इथे आपण काय करायचं, लेस लावलेली आहे. लेस तुम्ही लावायची असेल तुम्ही लावू शकता किंवा नाही लावली तुम्ही लेस तरी चालेल. एक लेस लावून झाल्यानंतर आपण दुसरी पण लेस या ठिकाणी लावून घेतलेली आहे बघा. म्हणजे जो गळा आहे तो कव्हर करून घेतला. तुम्हाला प्लेन ठेवायचं असेल तर प्लेन पण तुम्ही ठेवू शकता, प्लेन पण छान दिसतं. तर या ठिकाणी आता कमरेचे टक्स साधारणतः किती, गळा जर वरती असेल तर साडेतीन इंचाचा, गळा खोल असेल तर तीनच इंचाचा टक्स घ्या. गळ्यापासून तीन तीन बोटाचं अंतर किंवा दोन इंचाचं माप घेतलं तरी चालेल. टक्स मारून झाले. त्यानंतर या ठिकाणी आपण जोडणार आहोत कमरपट्टी. त्यानंतर तिरकी कातर, समोर कमरपट्टी घेऊन त्यावरती द्यायची आहे दाबटीप. त्यानंतर थोडंसं दुमडायचं आहे, मधोमध आपण मोठ्या नंबरची शिलाई घेणार आहोत. अशा पद्धतीने शिलाई घेतली. आता बघा मागील भाग आपला तयार झालेला आहे. आता आपल्याला पुढील भाग बघायचा आहे. इथे मी प्रत्येक पार्टला शिलाई करून घेतलेली आहे. या पद्धतीने शिलाई करून उरलेला कपडा कट करून घ्यायचा आहे, म्हणजे जोडण्यास सोपं जातं. समोरासमोर पार्ट ठेवून घ्यायचे. आता जोडताना कसं जोडायचं बघा, डावी बाजू म्हटली की खालची बाजू, अंतर आता आपल्याला काही कमी जास्त करायची गरज नाही. आपण कटिंगमध्येच हे अंतर कट करून घेतलेलं आहे, त्यामुळे फक्त जशी वरची शिलाई तशीच आपली राऊंडची शिलाई पाहिजे. मग अर्धा इंचाची शिलाई आपण या ठिकाणी देऊन घेतली. तर बघू शकता आकार किती छान आलाय, एकदम कप्स लावल्यासारखा बघा तसा आकार या ठिकाणी पॅडेटसारखा तयार होतो. इथे पाऊण इंचाचा आकार खोल करून घ्यायचा आहे, म्हणजे आकार कसा आला पाहिजे बघू शकता या पद्धतीने. खालचा जो भाग आहे तो कसा तिरका झाला आहे तर नॉर्मल थोडासा एकसारखा करायचा, खूप नाही कट करायचा, सरळ करून घ्यायचा आहे या पद्धतीने. आता इथे आपल्याला काय करायचं आहे, उजवी बाजू म्हटली की वरची बाजू, शिलाईचं आता टेन्शन घेऊ नका, जसा राऊंडमध्ये आहे तशी शिलाई या ठिकाणी आपल्याला करून घ्यायची, कुठेही कमी जास्तपणा होणार नाही, एकसारखाच येईल. सरळ चार इंचाची पट्टी मी डबलची केली. आता चून मी कुठं घेतली, जिथे आपण जोडलेला आहे बघा प्रिन्स कटचा आकार जिथे आपला जोडून झाला तिथे चून घ्यायची, दाबटीप द्यायची. आतल्या बाजूला बघा पूर्ण कपडा खालचा प्लेन करून त्यावरती शिलाई, म्हणजे जो चूनचा कपडा आहे तो कवर होतो बरोबर तिथे. तुम्ही पुढील भाग बघू शकता किती छान आलाय. दुसरी बाजू पण सेम त्याच पद्धतीने या ठिकाणी आपण करणार आहोत. तर अशा पद्धतीने या ठिकाणी आपण काय केलंय, शिलाई करून घेतली.
आकार मस्तच आले या ठिकाणी बघू शकता. गळाही आपला एकसारखा आहे, त्यामुळे आपण कट करणार नाही. जर तुमचा गळा मागे पुढे होत असेल तो एकसारखा करायचा आहे. डावी बाजू काचपट्टीची असते. थोडीशी दीड इंचाची पट्टी घेऊन खाली दुमडली, शिलाई तिरकी कातर समोर घेऊन दाबते, पुन्हा थोडंसं दुमडायचं आहे आणि मधोमध घेऊन आपण इथे पाऊण इंचाची शिलाई देऊन घ्यायची. ठीक आहे. त्यानंतर इथे दीड इंचाची पट्टी घेतली, अस्तर कपडा जोडून घेतला आणि या ठिकाणी आतल्या बाजूने आपण दुमडून शिलाई, त्यानंतर पुन्हा इथे दुमडलं आणि शिलाईवरच पट्टी ठेवलेली आहे ही बघा. व्हीचे आकार आपण जागेवरच करत आहोत, मधोमध शिलाई न देऊन. तर व्हीचे आकार आपण इथे सहा ते सात द्यायचे आहे, कमी कमी अंतरावरती, म्हणजे पट्टी खूप छान बसली जाते. तर अशा पद्धतीने व्हीची पट्टी, काच पट्टी या ठिकाणी आपली तयार झालेली आहे. आता इथे आपल्याला लगेच पायपिंग करून घ्यायची, त्यापूर्वी चेक करूया बरोबर आहे का, बरोबर आहे. थोडं वाटलं तर कट करू शकता, गळ्याचा आकार एकसारखा. इथे मी आता बघा मला कपडा कमी आहे त्यामुळे मी इथला कपडा घेतलेला आहे डिझाईनमधला. तर जर तुमच्याकडे कपडा नसेल तर तुम्ही अस्तरचाही इथे पायपिंगसाठी वापर करू शकता. इथे जोडून घ्यायचं आहे आणि डबल करून त्यावरती या ठिकाणी आपल्याला द्यायची आहे शिलाई. आता शिलाई झाल्यानंतर सारखी पट्टी करून घेतली, चेक करायचे. आता थोडंसं आपल्याला बघा इथे काय वरची बाजू घेतली आपण, कोणती उजवी बाजू, आणि खूप खेचायचं नाही, इथे कट करायचे, दुमडायचे. सैलमध्ये पट्टी लावत चालायची, म्हणजे गळा जो आहे तो गोल येतो, नाही तर मग गळ्याचा आकार तिरका होऊन जातो. ठीक आहे, पूर्ण पट्टी आतमध्ये घ्यायची. थोडीशी पायपिंग दिसेल अशी जर ठेवली, कारण थोडीशी पायपिंग जर दिसेल अशी ठेवली तर छान दिसते. अशा पद्धतीने आता या ठिकाणी आपण शिलाई करून घ्यायची. दोन्ही बाजू आपण सेम ह्याच पद्धतीने जोडून घेतलेले आहे, बघू शकता. आता शोल्डर जोडायचे. ही उजवी बाजू आहे, उलट्या बाजूने ठेवली, खालची बाजू सारखी केली आणि साधारणतः अर्ध्या इंचाची शिलाई. थोडंसं वरती जाणार आहे कारण आपलं कधी कधी अंतर एकसारखं होतं, कधी कमी जास्त होतं. जे जास्त होईल ते कट करून घ्यायचे. आता कोणतं झालं तर पुढील बाजू झाली ती. इथे नॉर्मल थोडंसं आकार मी दोन इंचाच्या अंतरावरती एकसारखा करून घेतला. इथे पण सेम तीच पद्धत, जोडताना खालची बाजू सारखी पकडा व्यवस्थित. वरती थोडं जास्त होतंय वरचा बाजूचा कपडा तरी काय हरकत नाही. आणि या ठिकाणी आपले शोल्डर जोडून झालेले आहे. त्यानंतर आता बाही बघायची बघा, इथे जेवढा कपडा येईल तेवढा कपडा घ्या, काय हरकत नाही. मध्यवर्ती कट मारा आणि इथे आपल्याला साडेआठवर खून करायची. ठीक आहे, साडेआठवर खून केली, तिरक्यामध्ये पण घेऊ शकता. आता इथे आपण चून चालू करणार आहोत.
अशा पद्धतीने आपल्याला चून चालू करायच्या. मध्यापर्यंत जेवढे येतील तेवढे तुम्ही घेऊ शकता. इथे चार येऊ शकता, कोणाच्या पाच पण येऊ शकता. जर तुम्हाला जास्त कडेपासून हवी असेल तर तुम्ही कडेपासून पण ही चून चालू करता करू शकता. आता इथे बघा क्रॉसमध्ये लगेच तिकडून जी चून आली ती त्याच्या विरुद्ध बाजूनी ह्या बाजूची घेतली, सारखं बघायचं. आता जी खालची बाजू आहे ती पकडा व्यवस्थित आणि एकदम जवळजवळ करत ह्या चून ह्या पद्धतीने घ्या. याच्यापेक्षाही जवळ तुम्ही घेऊ शकता किंवा थोडंसं अंतरही तुम्ही या ठिकाणी ठेवू शकता. तर मी जवळ घेते थोडंसं, म्हणजे छान दिसतं. तर ह्या पद्धतीने आपण जवळजवळ चून घेतलेले आहे. बघा किती छान अशी ही बाही आपली या ठिकाणी फुगा बाही तयार होते. आता जे अस्तर आपण मध्यवर्ती कट मारूया. अस्तर आपण कट केलेलं आहे बाहीचं, जी बाही कट केली होती ती ठेवायची आणि तशी आपण या ठिकाणी शिलाई करून घ्यायची. बघा किती सोप्या पद्धतीमध्ये ही बाही तयार होते, अवघ्या काही मिनिटांमध्येच या पद्धतीने ठेवायची आणि आता शिलाई करायची. सारखी बाजू पकडा एकसारखी. आता इथे खालीवरती आकार होईल थोडासा, कपडा एक सारखा नसतो कधी कधी, तर थोडं थोडं खाली होईल वरती होईल, काय हरकत नाही. आपल्या अस्तरनुसार आपण या ठिकाणी शिलाई करून घ्यायची आणि जो उरलेला कपडा आहे तो या ठिकाणी आपल्याला कट करून घ्यायचा आहे. तर बघू शकता आपला जो कपडा आहे मध्यावरती ठेवायचा आहे आणि चेक करायचं आहे बरोबर बरोबर आहे की नाही, बरोबर आहे. इथे थोडासा आकार मी तिरका केला आणि खोल जर नाही वाटला इथे तर तुम्ही खोल आकार या ठिकाणी देऊ शकता, पुढच्या बाजूचा थोडा खोल आकार देऊ शकता. आता आपल्याला काठाचा जो भाग आहे तो बघायचा आहे. तर शिलाई करत असताना थोडं थोडं अंतर वरचं काठ छोटं असल्यामुळे तुम्ही वाढवू शकता शिलाईसाठी. बाहेरच्या बाजूला कपडा काढून घ्यायचा आहे, प्लेन करायचा आहे आणि त्यावरती पूर्ण प्लेन करून शिलाई देऊन घ्यायची. आता इथे आपण करणार आहोत शिलाई. काठ प्लेन करून घ्यायचं आहे एकदम. आता बरोबर काठ आपल्याला तिथे ठेवायचं आहे, पण बाही चेक करायची. आपल्याला साडेदहाची बाही हवी आहे, साडेदहा आहे का, वरती अर्धा इंच शिलाईसाठी असं वरती काठ सरकवायचं आहे आणि बरोबर तिथे शिलाई करून घ्यायची. अगदी कमी वेळेत झटपट ही बाही तयार होते. आणि आपल्याला इथे आता छोटंसं बटन तुम्ही लावू शकता, पॅच लावू शकता किंवा मण्यांचं इथे डिझाईन तुम्ही करू शकता. पुढची बाजू थोडीशी खोल करून घेतली मी.
दोन्ही पण बाह्या आपल्या तयार झालेल्या आहे. आता जोडताना मध्य पकडायचं आहे, बरोबर मध्य तिथे ठेवायचे सेंटरवरती आणि तिथून शिलाई आपण थोडीशी मारून घेतली म्हणजे आपल्याला बरोबर ही बाही तिथपर्यंत ॲडजस्ट करता येईल. इथून आपण आता ही जोडणार आहोत. बाही जोडण्याचं जे अंतर आहे साधारणतः आपलं शिलाईचं अर्ध्या इंचाचं असू द्या, खूप कमी पण नका घेऊन, इथं बाही बाजूला होते, कापड बाजूला होते. आता या ठिकाणी अशाच पद्धतीने दुसरी बाही पण आपण जोडून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता आपली जी बाही आहे ती किती छान या ठिकाणी तयार झाली. खूप छान फुगा येतो, इतक्याच चूनचा फुगा छान येतो. तुम्हाला वाढवायचे असेल चून तर तुम्ही वाढवू शकता. फिटिंगसाठी साडेआठ, या ठिकाणी सात इंच, अठ्ठावीस कमर आहे तर साडेआठ, इथे पण सात इंच, मार्जिन पण छान राहिली, इथे चौदा इंच. आता आपण इथे सुईच्या बाजूने शिलाई करून आतल्या बाजूने फिटिंग करणार आहोत. फिटिंग करण्याची पण पद्धत खूप सोपी आहे, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. अतिशय सुंदर सोप्या पद्धतीमध्ये हा ब्लाऊज आपला तयार होतो. फिटिंग बघा आतल्या बाजूला कशी करायची, दोन्ही बाजूला हीच पद्धत आपल्याला वापरायची आहे. आता इथे आपण आतल्या बाजूला खुणा केलेल्या आहे, त्या याच्यावरती आपल्याला ही शिलाई घ्यायची आहे. दंडघेर किती आहे, सहा आणि पाच इंच, मध्यवर्ती सहा, खाली पाच इंचावर खून करून आपण दंडघेरची फिटिंग या ठिकाणी करून घ्यायची. मार्जिनसाठी तीन ते चार शिलाई तुम्ही देऊ शकता. अशा पद्धतीने या ठिकाणी आपला साडेपाचशे रुपये शिलाई या ठिकाणी मी घेतलेली आहे. तुम्ही तुमच्या एरियानुसार ही शिलाई घेऊ शकता. अशी नाही की इतकंच घेतले तितकंच घेतले, तसं काय नसतं. फक्त काही ताईंची मला कमेंट असती का शेवटी की ताई याची शिलाई तुम्ही किती घेतली, मग फक्त तुम्हाला सांगते मी की तुम्हाला तुमच्या एरियानुसार तुम्ही शिलाई घेऊ शकता, की मी जेवढी घेतली तेवढीच तुम्ही घ्या असं नाही. आता फार तर कधी कधी माझी शिलाई हजारच्या पुढे पण जाते, नऊशे आठशे पण जाते. पण काहींचं असं असतं की तुम्ही एवढी शिलाई कशी घेता, तेवढी शिलाई कशी घेता, ज्यास त्याच्या एरियानुसार असतं, ज्यास त्याच्या ब्लाऊजवर पण असतं. तर असं पण नाही का तुम्ही तेवढी शिलाई घ्या, माझं फक्त सांगण्याचा उद्देश होता. तर आता या ठिकाणी बघा आपला पूर्ण ब्लाऊज तयार झालेला आहे. Thank you so much माझा पूर्ण व्हिडिओ.